इथे आता रात्रीचे साडे अकरा होत झालेले आहेत आणि आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर लास्ट व्लॉगमध्ये सुद्धा मी सांगितलं आहे की व्हिडिओ का एवढे लेट होतात. तर इथे आम्ही आलेलो विपुल मनस्वीच्या घरी. मनस्वीचा हळदी कुंकू होता, तर म्हटलं आम्ही त्या दिवशी गावाला सुद्धा निघणार होतो. तर हे असं तिने मस्त एकदम डेकोरेशन केलं होतं. तर मी तिला म्हटलं जाता जाताच मी तुझ्याकडे येईल, म्हणजे मग माझीसुद्धा घाई होणार नाही. आणि खूप छान मस्त एकदम छान हळदी कुंकाची तयारी झालेली होती त्यांची आणि मग आमचाच वेट करत ती थांबली होती. तर इथे आता आम्ही हळदी कुंकू घेऊन मग आपण गावालाच निघणार आहोत जायला. तर तुम्हीसुद्धा आमच्यासोबत येत आहे, तर I hope हे सुद्धा व्लॉग तुम्हाला खूप आवडतील. आणि तुम्हाला जर काही शंका असेल मनामध्ये किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये मेसेज करू शकता.
खूप त्रास द्यायचा. त्याचं त्याच्या नशिबात माझं प्रेम नव्हतंच आजी. बरं झालं ये कोण कोण कोण
टाटा कर.
तुझ्यासारखे ना शंभर लाईनी.
Thank you thank you बोल.
Thank you. तुझ्यापेक्षा मोठ्या पोस्टवर तुझे बॉस.
ए, येतो का?
चल गावाला.
काहीच नाही.
तरी तरी सगळे दिवे वगैरे विजले.
बंद आहे.
लाईट बंद. फ्रीजला लावलेली होती, ती लांबून चमकायची.
इथे सकाळचे चार वाजून पाच मिनटे झालेले आहेत. आम्ही थोडा ब्रेक घेतला होता, म्हटलं चहा वगैरे पिऊ. आणि बघू शकता बाजूबाजूला पूर्ण धुकं होतं, तोंडातून सुद्धा एकदम वाफा येत होता, इतकी थंडी वाजत होती. तर इथे चहा घेऊन मग म्हटलं फ्रेश होऊ थोडंसं आणि मग पुढे आपण जायला निघू.
चहा प्यायलो ना.
थंडी वाजते. नवीन ओपन झालंय ना हे. चहा पिताना फोटो काढते.
चहा पिलं तरी
खूप म्हणजे खूप थंडी वाजते आणि देवांग झोपलाय इथे.
पाठवून दाखव देवांचा पाठवून दाखव.
इथे झोपलाय देवांग.
दिसतंय का?
खोलू नाही शकत ना, नाहीतर थंडी वाजत असेल रे.
थंडी वाजत असेल. थंडमध्ये ह्याच्यात.
आणि आता इथे आम्ही आता पोचलेलो आहोत पोलादपूरला. तर म्हटलं घाट चढायच्या आधी परत एकदा थांबलो आम्ही, चहा घेतला आणि मग म्हटलं कंटिन्यू मग पुढे जाता येईल.
काय
कुठे आलोय?
खेळला.
हळू हा गाडी.
आणि आता इथे सकाळचे आठ वाजलेले आहेत. आम्ही पोचलेलो आहोत खेडला. तर इथे बघू शकता सव्वीस जानेवारी होती, तर सव्वीस जानेवारीसाठी सगळ्या शाळेच्या फ्लिप परेड निघतात बाहेर आणि कवायत वगैरे असतात.
मॅडमनी पण सकाळ सात
त्याचबरोबर भरपूर काही काही असे छोटे छोटे सव्वीस जानेवारीला कार्यक्रम असतात शाळांमध्ये.
हा
तर इथे शाळेची मुलं क्रॉस करत होती म्हणून थोडीशी ट्रॅफिक झाली होती.
त्या मु- मुलींनी साड्या नेसल्यात.
तर तुम्हीसुद्धा गावचा ज्या शाळेचा फील असतो ना तो खूप वेगळाच असतो.
गाड्यांमध्ये
तर इथे बघू शकता सगळे कसे शिक्षक त्याचबरोबर मुलं एकदम लाईनीमध्ये जात आहेत.
एवढी मुलं आहेत. हे आपले सम
त्याच्यानंतर मग आम्ही म्हटलं घरी जाणार तर काहीतरी मच्छी वगैरे घेऊनच जाऊ. तर इथे आम्ही फिश मार्केट आहे जे काही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, तर त्यासाठी इथे आलो.
दोनशे फेरी. हे बघ स्कूलमध्ये, हे बघ स्कूलची बोर्ड, हे बघ हे बघ.
कशी बोलते.
हे कॉलेजचे आहेत.
देशो देशो अशी देशो देशो बोलत जात आहे. आता बाबा देशो देशो बोल.
उठवत होतो तर नाही उठले.
Three hours later.
Can you move it along? I'm all out of time cards.
तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे पाच वीस आणि आता आम्ही चाललेलो आहोत हळद काढायला. सो तुम्हीसुद्धा माझ्यासोबत येत आहे. तर आई आणि पप्पा पुढे गेलेले आहेत. थोडं झाडांना पाणीसुद्धा घालायचं होतं, सो पप्पा पाणी घेऊन गेले. मी देवांगला नाश्ता भरवत होती आणि देवेंद्र आणि देवांग आता पुढे गेलेले आहेत, तर आपण पण जाऊया. ओ बाबांनो, काय झालंय? होय, काय झालंय?
हम्म. हे फायबर रे.
हळू जा. सो पप्पा बघा तिथे पूर्ण झाडांना म्हणजे काजू लावलेले आहेत, त्यांना पाणी घालतायत. आणि आई इकडे हळद उकर कुठे उकरतात? खालच्या साईडला तिकडे दिसतात. बघ काजू कुठल्याला पाच आले? हां
खरं चालेल ग.
खरंच आले. सकाळीच तो आल्या आल्या बघून आला ना.
गवत दाखव. हे आधी काय करते बघ.
खरंच आलेत पाच.
छोटीशा झाडाला.
सगळ्याच बघा केवढूशे आहेत काजू आहेत बघा लावलेल्या. त्या तिकडच्या काजूला सुद्धा मोहर आलेला एवढ्या छोटीशा, आणि ह्याला सुद्धा. हा काढून टाकणार ना? इथं एवढीच भेटली.
चांगले असले चाडे इथं काढले होते गेल्या वर्षी, कसले चाडे होते.
तर लास्ट टाइमला सुद्धा आम्ही माझे Vlogs आहेत हळद उकर उकरतानाचे. ही पूर्ण एवढी हळद आहे. त्या साईडला ठेव ना तिकडे.
दीदी कोण आहे?
ती.
ठीक आहे.
हा.
बाजूला बाजू पडशील.
हम्म, हम्म, मग काय येणार?
कोकम येणार.
कोकम येणार, आपण लोकांच्याकडून आणतो ना.
ते बघ.
अरे या भाऊ, बो बो ए बो ए बो बो बो.
अरे हे का, हे काढ, हे हे बघ.
खाली नको काढू, तिथलाच ठेव.
तर इथे आम्ही हळद काढायचं काम करतोय आणि देवांकला ना खूप गावची आवड आहे.
सगळीकडे माती नाही करायची.
गावाला जी कामं करतात ना तीसुद्धा त्याला करायची असतात.
ते बाबांनी केलेलं आहे.
तर इथे त्याचंसुद्धा बोललं मला पण दे, मला पण दे.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढते.
आणि नेहमी तो आई पप्पा रानामध्ये वगैरे गेले ना तर त्यांच्याबरोबर जातो. ते जे करतात ना ते ते कर करत असतो त्यांच्यासोबत.
हा दे, मी करू आता.
जमला?
दे पटापट, अंधार व्हायच्या आधी करायचं.
एक खेचून खालून मार. अरे काय.
थांब एक मिनिट.
तुटला बा.
धर. ठेव. बाहेरच्या साईडला. हा म्हणजे हवेबरोबर जाईल ना, हवा नाही येते ना उडायला. हा
इकडे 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 मोशन काढणार.
तुझ्या मोबाईलमध्ये नाही निघणार ना.
स्लो मोशन कर. बबडी काय करतोय?
हा बबडी काय करते?
बबडी शेकोटी घेतो होता, आता बरं वाटलं. हा ना, कसं वाटलं आंघोळ करून शेकोटी घेऊन?
हम्म?
छान वाटलं.
ते तू तू ते आकाश ती हे वरती येतं ते त्या असं उलट ते ते ती ती चटका लागला.
हम्म हम्म
ए मला पण दे ना थोडस. आई मला पण ते.
काय थोडंसं देऊ बाबा, थांब हा जरा.
हो.
एक फोटो पण क्लिक कर.
सो आपण गावाला चाललोय.
हा
सो आपण गावाला चाललोय.
गावात चाललोय.
ए
गरम आहे, वाफ लागेल, हात नको लावू. तू पण काय करतोय भाकरी? आमच्या गोलू मोलू.
बोल करतो.
बॉल बॉल करून प्रेस हे कर, त्याला भाकरी बनव पटकन.
नाही,
माझी भाकरी झाली लवकर.
मला बोलच बोल.
बा बॉल भाजणार नाही, कच्चा राहणार. हां टाक लवकर, चल
बोलत कर. हा
टाक लवकर.
हा
हां लास्टला टाकू तुझी, मग टाक चल लवकर चल, मला ब जेवण बनव, मग आपल्याला बॅट बॉल पण खेळायचं आहे ना.
नको ना.
हां टाक आता बस, हळू टाक. पाय नको लावू,
ते दाखवू दे. थांब.
टाक जा देवांग.
हम्म, जा. एक दोन तीन. जा ती- तू टाक, मी नाही व्हिडिओ करते आई, जा
हा
जा
आला कड, एकदम बारीक ठेवलेला मी.
इकडे जवळ अशी व्हिडिओ काढ टाकू बबडी.
आता जेव्हा
तर आता रात्रीचे सव्वा आठ झालेले आहेत आणि सगळं जेवण वगैरे आवरलं. आणि इथे बघू शकता मिरची मिरच्या बघा किती लागलेल्या आहेत.
बोलून दे.
छोटंसं हे आमचं मिरचीचं रोपटं आहे. आणि इथे पप्पा ते वूड कटरची मशीन आहे ना ते काम करतायत.
एक एक टाक, एवढे कशाला एकदम टाकायचे?
आणि देवांगणचं फटाके फोडायचं काम चालू आहे.
कुठलीच नाही.
नाही.
या उचल ती फुट.
फेक
अरे इथं फेक ना तुळशीच्या इकडं कुठे जातो, इथं फेक.
बाबा एवढी टाक ना.
नको नको, एक एक खेळ ना बाबा, संपून जाईल. दोनच राहिले आता बबडी.
हा
एक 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 मान, दोनच राहिले परत. आता दोन दिवस आहे ना अजून इकडे आपण.
एक मिनिट.
भिंतीवर बघ, भिंतीवर बघ. अरे अशी भिंतीवर मार, अशी इथं मारली तरी लागतं हे होतात.
हां
इथं बस ना माझ्याकडं आणि असं टाक.
चंद्र बघा कसा डोंगराच्या पाठी असं लपलाय ना देवेंद्र, भारी दिसतोय ना.
हम्म झूम कर बघ, कर झूम कर ना, कर ना, मी दाखवतो ना.
झूम काय, हा बघ, मला एवढी क्लिअरिटी नाही ना मोबाईलला.
बाबडी इकडे नको उभं, इकडे उभा राहा, आईच्या बाजूला उभा राहा.
येतो ना डोंगराच्या पाठून तो बा आला थोडा थोडा वरती,
हम्म. अरे तिथं नाही, अरे तिथं नाही, या बाहेरच्या बेडवरती, बेडवरती, हॉलमध्ये, हॉलमध्ये.
बेडवर बेडवर इथे हॉलमध्ये केवढा वरती, आता वर येईल असा इथे डोक्यावर ना.
आता पूर्ण डोंगराच्या पाठून वरती आलेला आहे एकदम.
तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
धोपं इथे येईल ना वरती धोपं?
तर हा व्हिडिओ आपण आता इथेच एंड करूया आणि भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night.